नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या अरिवर्कचे जे काही क्लास चालू आहे त्यामध्ये मी तुम्हाला ही चेन स्टिच शिकवली होती. तर ही चेन स्टिच कशी बनवायची आहे तर हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये आणि सविस्तर शिकवलेलं होतं. तर बऱ्याच ताईंना ही चेन स्टिच जमलेली आहे, जवळजवळ सगळ्याच ताईंना ही चेन स्टिच जी आहे ती जमलेली आहे. तर बघा, मी तुम्हाला याच्यामध्ये अगदी सविस्तर सांगितलं होतं की वरच्या बाजूने सुई कशी पकडायची. बघा, या अगोदरचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर सुई कशी पकडायची, ती कशी खाली गेली की त्यामध्ये धागा कसा अडकवायचा आणि वरती कसं काढायचं, तर अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं. खालच्या बाजूनेही धागा कसा अडकवायचा ते देखील सांगितलं होतं आणि वरच्या बाजूने ही चैन कशी करायची ते देखील मी तुम्हाला अगदी सविस्तर असं सांगितलं होतं. तर बघा, online करण्यामध्ये आणि समोर आपलं ऑफलाईन करण्यामध्ये खूप फरक असतो. आपल्याला ऑफलाईन लगेच कळतं, online थोडंसं जड जातं. तरी देखील मी अगदी समजावून तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच सर्व ताईंना असं कळालं असेल. मला आजच्या व्हिडिओच्या ज्या कमेंट, कालच्या व्हिडिओखाली ज्या कमेंट आल्या होत्या त्यावरून तरी कळालेलं आहे की सर्वांना ही चेन स्टिच जमलेली आहे. तर जमलेली आहेच, त्याचबरोबर तुम्ही याची भरपूर अशी प्रॅक्टिसही केली असेल. तर बघा, मी तुम्हाला अशा सरळ लाईनी अगोदर बनवायला सांगितल्या होत्या चेन स्टिचच्या, भरपूर अशा बनवा म्हटले होते. त्यानंतर बघा, हे अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे थोडं वेगवेगळे डिझाईन बनवा सांगितलं होतं. गोल, चौकोन, त्यानंतर त्रिकोण अशा प्रकारे एकसारखे असे बनवत त्याला पण आपण चेन स्टिचने हे पूर्ण करायचे. त्यानंतर एखादं असं फ्लावर वगैरे बनवायचं, त्यालाही चेन स्टिच बनवायचं. म्हणजे काय होतं, अशा प्रकारे आपण जेव्हा करतो ना तर आपल्या हाताला सफाईपणा येतो, म्हणजे एकदम असं साफ येतं. अशा प्रकारे सुंदर अशी चेन ती बनते. ठीक आहे. तर हे बघा, इथे माझी थोडीशी चेन खराब झालेली आहे. तर मी इथपर्यंत तुम्हाला वरच्याच बाजूने दाखवलं होतं, म्हणजे व्यवस्थित वरतीच करत होते. त्यानंतर मी तुम्हाला खालचा जेव्हा कॅमेरा खालच्या बाजूने धागा कसा अडकवायचा हे दाखवत होते तेव्हा खाली लक्ष आणि वरती पण लक्ष ठेवायचं, त्यामध्ये हे अशा प्रकारे झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतरही ही बघा चेन अशा प्रकारे आलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला घेताना काय करायचं आहे, अगदी आपली जी चेन आहे ती थोडीशी मोठी मोठी घ्यायची आहे. नंतर आपल्याला अगदी छान अशी बारीक एकसारखी घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला मोठी छोटी असं होत राहतं, सुरुवातीला आपल्याला त्याचा अंदाज येत नाही. ठीक आहे, त्यामुळे छोटी मोठी होते, काहीही अडचण नाही. तर तुम्हाला याची प्रॅक्टिस करून करून अगदी सुंदर अशी तुमची चेन तयार होणार आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं की याचा जो ब्लाऊज पीसचा असा आपण सुईवरती काढली की त्याचा कपडा जो आहे तो याच्यामध्ये गुंततो. तर हे बघा, सुई आपल्याला मी तुम्हाला कशी पकडायची आहे ते देखील या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हे बघा अशा प्रकारे मी किती वेळा घालते काढते तरीही याच्यातला जो ब्लाऊज पीसचा धागा आहे तो याच्यामध्ये अडकत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सुई फिरवायची असते. तर बघा, हे बघा अशा प्रकारे ही सुई अशी, हे बघा आता इथे आहे अंगठ्याखाली, हे बघा आणि हे जे टोक आहे ते इकडच्या बाजूने आहे, याच्यामध्ये आपल्याला धागा अडकवायचा असतो. आणि हे बघा अशा प्रकारे घातली की मी अशा प्रकारे हे फिरवून घेते. हे बघा अशा प्रकारे फिरवायची सुई, म्हणजे तो धागा जो आहे तो ब्लाऊज पीसचा तो अडकत नाही. ह्या अगदी छोट्या छोट्या टीप आहे परंतु खूप महत्त्वाच्या आहे. आणि आपल्या हे जे अरिवर्क आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही चेन स्टिच. चेन स्टिच आली की आपल्याला संपूर्ण अरिवर्कचं डिझाईन येतं, काहीही अडचण येत नाही, कुठेही अडचण येत नाही. फक्त सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही चेन स्टिच. आणि त्यानंतर म्हणजे आज आपण शिकणार आहोत ही चेन स्टिच झाल्यानंतर इथे गाठ कशी द्यायची बघा. तर हे बघा इथे मी जसं आपलं थांबलं होतं तसंच ठेवलेलं आहे आणि इथे गाठ कशी द्यायची हे आपलं राहिलेलं होतं. तर मी का हे बघा आता इथे आपण गाठ दिलेली नाही तर काय होतं हे बघा पूर्ण पूर्ण आपण ही पूर्ण उसवून घेऊ शकतो. आपण गाठ जेव्हा देत नाही ना तेव्हा हे पूर्णही उसवून जातं. एक फक्त खालचा धागा खेचायची, हे बघा खालचा जो धागा आहे ना फक्त असा खेचायचा की ही पूर्ण उसवत उसवत जाते पूर्ण. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये मोती घाला, शुगर बीड्स घाला, काहीही घाला तरीही खालचा धागा ओढला की इथून तिथून पूर्ण हे उसवून जातं. त्यासाठी ही गाठ देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कमेंटमध्येही आलं होतं, परंतु काय आहे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सगळं काही शिकवू शकते परंतु हे तुमच्या लक्षात बसणार नाही. बघा इथे सुरुवातीला जेव्हा आपण धागा हा खाली घालतो तिथे ही गाठ कशी द्यायची, त्यानंतर चेन स्टिच कशी बनवायची, खालच्या बाजूने कसा अडकवायचा, ही खूप महत्त्वाची टीप, खूप महत्त्वाचं पॉईंट आहे, खूप खूप महत्त्वाची टीप आहे. आता आम्ही ऑफलाईन क्लास केलेले आहे तरी देखील आम्हाला हे 2-3 दिवस लागले होते. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त इथे चेन स्टिच शिकवलेली आहे कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज गाठ कशी बसवायची ती देखील खूप महत्त्वाची आहे. ती गाठ लवकर आपल्याला येत नाही, खूप त्या गाठ बनवायला देखील खूप प्रॅक्टिस लागते. त्यामुळे मी तुम्हाला कालचं जे डिझाईन सांगितलं होतं ती तुम्ही नक्की प्रॅक्टिस केली असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल केली तर आजही प्रॅक्टिस करा. तर बघा आता इथे गाठ कशी द्यायची आहे मी तुम्हाला ते सांगते. बघा आपली ही पूर्ण चेन अशी प्रकारे आपण करून घेतलेली आहे. तर त्यानंतर हे बघा अशा प्रकारे, हे बघा आपण अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे आपण हे बघा धागा आपली चेन स्टिच ज्या प्रकारे घेतो तर हे बघा मी इकडे जाते म्हणजे तुम्हालाही व्यवस्थित दिसेल. आता इकडनं उसवून घेतलेलं आहे त्यामुळे हे व्यवस्थित दिसणार नाही. हे बघा आता अशा प्रकारे मी हे इकडे घेतलेलं आहे, ठीक आहे, किंवा दुसरी घेऊन दाखवते मी तुम्हाला, ठीक आहे. हे बघा तर हे बघा अशा प्रकारे हे अडकून हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपण ज्या प्रकारे चेन स्टिच देतो त्याच प्रकारे काढायचं. आणि हे बघा थोडंसं मोठं घ्यायचं आणि हे बघा याच्या तर बघा मी तो धागाच कट करून टाकला. आणि हे बघा आता दुसरा धागा आपण दुसरी लाईन बनवून घेऊया आणि मी तुम्हाला तिथे गाठ सांगते कशी द्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे गाठ देऊन घेतलेली आहे इथे. तर बघा अगदी नॉर्मल अशी छोटीशी गाठ द्यायची नाही, आपल्याला जाड गाठ द्यायची आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे जेव्हा आपण अरिवरची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर हा धागा कसा पकडायचा आहे ते देखील मी तुम्हाला अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये त्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे हा खालच्या बाजूने हात घ्यायचा ठीक आहे. आणि हे बघा सुई अशा प्रकारे याच्यामध्ये घालायची. हे बघा इकडनं सांगते, हे बघा अशा प्रकारे, आणि हा धागा वरती काढून घ्यायचा. ठीक आहे. त्यानंतर खालचं पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, खालच्या बाजूने कसा आपला हात फिरवायचा, कसा धागा हातामध्ये पकडायचा आणि तो वरच्या सुईमध्ये कसा अडकवायचा आणि वरती कसा काढायचा, हे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ जे कोणी नवीन असेल त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही ही चेन स्टिच सुरुवात जी आहे ती कळेल. ठीक आहे, कारण तुम्ही आत्ताच बघितलं तर हे तुमच्या डोक्याच्या बाहेर जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला याची सुरुवात बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. हवी तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि आपल्या चॅनलवरती एका खाली एकच व्हिडिओ आहे. बऱ्याचदा अशा कमेंट येतात की ताई online आहे तर किती फी आहे, कसं आहे, ऑफलाईन घेणार का, असं बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर आपले बघा online आहे आणि हे पूर्णपणे free आहे. हे क्लास जे आहे हे पूर्णपणे free आहे, इथे कसलेही पैसे घेतले जाणार नाही. बघा थंबनेलमध्येच तुम्हाला लगेच किंवा टायटलमध्येही दिसतं फ्रीमध्ये आहे हे पूर्ण आपले जे क्लास आहे अरिवर्कचे ते. आणि फ्रीमध्ये मला जेवढी माहिती आहे, माझ्याकडे हे अरिवर्कबद्दल जेवढी माहिती आहे तेवढी मी पूर्णपणे तुमच्या अगदी प्रामाणिकपणे पूर्णपणे शेअर करत असते. ठीक आहे, तर तुम्ही हे नक्कीच प्रामाणिकपणे हे पूर्ण शिकून घ्याल असंही मला वाटतंय, अशी मला अपेक्षा आहे की तुम्ही हे पूर्ण नक्की तुम्हाला समजत असेल आणि तुम्ही नक्की हे पूर्ण शिकून घेताल. तर याच्यामध्ये आपलं हँडवर्क पूर्ण झालेलं आहे आणि हँडवर्कचं जे बेसिक आहे ते पूर्ण झालेलं आहे. ते बरेच म्हणजे जवळजवळ सर्व ताईंना ते हँडवर्क जमायला लागलेलं आहे, येतंय. आणि त्यानंतरच आपण हे अरिवर्कचं चालू केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी ही चेन पूर्ण घालून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे आता गाठ कशी द्यायची आहे ते खूप महत्त्वाचं आहे. बघा हे आपलं अशा प्रकारे हे मोठं आपल्याला जेव्हा गाठ द्यायची ना तेव्हा हे अशा प्रकारे थोडंसं मोठं करून ओढून घ्यायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर खाली सुई घालवायची आणि हे बघा अशा प्रकारे दुसरा धागा ओढायचा. ठीक आहे, हे बघा तर हे पण मोठंच ठेवायचं आणि हे पण मोठंच ठेवायचं. त्यानंतर हे बघा आता हे आपली असं होतं. त्यानंतर हे खालचं जे आहे ना हे बघा आपण अगोदरचं काढलेलं, तर त्याच्यातून आपल्याला ही सुई अशी अशी अडकवायची. बघा हे बघा अशा प्रकारे, आणि हे ठेवून द्यायचं, काहीच करायचं नाही. आणि खालच्या बाजूने धागा आपल्याला अशा प्रकारे ओढून घ्यायचं. बघा हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा खालच्या बाजूने कितीही ओढला तरी हे निसटणार नाही. ठीक आहे, हे नक्की तुम्हाला गाठ बघा, तुम्हाला जर हे कळालं नसेल तर तुम्ही एवढंच मागे जायचं आणि ती गाठ कशी मारलेली आहे ते बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा मी खालचा धागा कट केलेला नाही आणि मी तुम्हाला इथे दुसरी चेन परत घालून दाखवते, म्हणजे आणि परत एकदा तुम्हाला मी गाठ कशी द्यायची ते दाखवते. ठीक आहे, हे बघा म्हणजे एक दोन वेळेस तुम्हाला दाखवलं की तुम्हाला लक्षात येईल की गाठ कशी द्यायची आहे. बघा मी, आणि तुम्ही जेव्हा गाठ देता ना तर बघा धागा ना आपल्याला पूर्ण ब्लाऊज होऊसपर्यंत धागा कुठेही कट करायचा नाही. ठीक आहे, आणि हे बघा अशा प्रकारे, हे बघा अगदी सोपी पद्धत आहे, एकदा आपल्याला आलं की जमून जातं. हे बघा आता हा धागा मी वरती काढला. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, हा वरती काढला की खाली सुई याच्यातून अडकून, हे बघा याच्यातून घालायची सुई, दिसत असेलच तुम्हाला, हे बघा थोडंसं झूम करून दाखवते.
हे बघा, याच्यातून अशा प्रकारे सुई घातली आणि ही खाली घालायची आपल्याला, खालच्या बाजूने धागा अडकवायचा, वरती काढायचा. बघा वरती काढलाय, हे बघा वरती काढलाय. आणि त्यानंतर हे बघा आता हे अशा प्रकारे तयार होतं. ठीक आहे, तर ही हे बघा अशा प्रकारे हे बोटावर घ्यायचं आणि इथून असं करायचं बघा, आणि खालचा धागा ओढून घ्यायचा. हे बघा बघू शकता, आणि सुई काढून घ्यायची. बघा किती ओढलं तरी निसटत नाही, निघत नाही. बघा अशा प्रकारे हे पॅक झालंय. तर याची तुम्हाला खूप प्रॅक्टिस लागणार आहे. तुम्ही ही गाठ कशी द्यायची आहे याची खूप तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही याची प्रॅक्टिस कराल अशी मी आशा करते. तर तुम्हाला अजून हवं तर अजून एक वेळेस मी करून दाखवते, परंतु तुम्ही काय करायचं आहे, हीच गाठ देताना तुम्ही जेव्हा तिथे मागं जाऊन बघताल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ही गाठ कशी दिलेली आहे. काय करायचं आहे हे बघा, फक्त हे बघा इथेच दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे चेन आपली घेतली की काय करायचं आहे हे बघा अशा प्रकारे हा धागा आता आपण वरती काढला, आपल्याला गाठ द्यायची. ठीक आहे, आणि हा आपण वरती काढलाय. तर काय करायचं, सुई खाली घातली की हे बघा अशा प्रकारे याच्यातून घातला की हे बघा हा पूर्ण हा आत्ता काढलेला धागा आहे आणि हा अगोदरचा आहे. तर अगोदरच्या धाग्यातून परत ही सुई अशा प्रकारे करायची आणि खालचा धागा ओढून घ्यायचा. बघा अशा प्रकारे. ठीक आहे, तर नक्की ही गाठ कशी बसवायची आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. जरीही काही अडचण आली तर तुम्ही नक्की मला विचारू शकता, परंतु विचारण्या अगोदर काय करायचं आहे याच्या थोडं पुढे जायचं, गाठ कशी द्यायची अगदी तिथे तुम्ही पॉज करू करू बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही गाठ कशी बसवलेली आहे. अगदी बारकाव्याने बघा ही गाठ कशी दिलेली आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे. ठीक आहे, तर बघा अगदी सोपं करून सांगितलेलं आहे. जरीही कुणाला नाही कळालं तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा. त्या अगोदर व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित आणि सविस्तर पहिल्यापासून तर शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे इथे गाठ कशी द्यायची आहे ते तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे गाठ कशी द्यायची आहे याची संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ कळाला असेल, आवडला असेल आणि जे कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर त्या बेल आयकॉन, त्याच्या समोरील बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करायचं आहे, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा थोडी जरी माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.